नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं nityanisarg foundationमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलो आहोत गणेशपुरी व भिवाळी या दोन गावांना जोडणाऱ्या ब्रह्मपुरी डोंगरावरती. अतिशय सुंदर, आपण जर चारी दिशेने पाहिलं तर निसर्गमय हिरवगार शालू परिधान करून प्रकृतीमाई आपलं सर्वांचं लक्ष वेधून घेते मुख्यत्व. व त्याच्यासोबत आपण जर पाहिलं तर या ब्रह्मपुरी डोंगरावरून आपल्याला श्री स्वामी नित्यानंद महाराजांच्या मंदिराचा कळस देखील दिसतो. तसंच आपण जिथे उभा आहे या ब्रह्मपुरी डोंगरावरती आपल्याला अष्टविनायकची मंदिरं सुद्धा दिसतात. मुख्यत्व हे ठिकाण आपल्या परिसरातील सर्वात उंच असं ठिकाण हेच आहे. इथे डोंगरावर पडलेल्या पावसाच्या सरी झरांमार्फत तेवढ्याच वेगाने गणेशपुरीच्या दिशेने वाहताना दिसतात आणि तेवढ्याच वेगाने भिवाळी व भिवाळीला लागलेल्या जोडलेल्या पाड्यांच्या दिशेने वाहताना दिसतात. मुख्यत्व डोंगरावरून पाणी खाली जाण्यासाठी कोणत्याही मोटार पंपाचा किंवा प्रेशर पंपाची गरज भासत नाही व यासाठी निसर्ग कोणत्याही प्रकारचे विजेचे बिल देखील आकारत नाही. खूप छान आहे ना हे? बघा, यावरून मी तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छितो, एकच उदाहरण देऊ इच्छितो. बघा, संपूर्ण जग जिंकल्यानंतर सिकंदर घोड्यावरून जात होता. आदिवासी एरियातून जाताना एक लंगोटी लावलेला म्हातारा सकाळचं ऊन खात बसला होता. घोड्यावरून चाललेला सिकंदर त्याच्या बाजूला जाऊन उभा राहिला. म्हणाला, काय काय ही तुझी दयनीय अवस्था? मी जगत विजेता, बोल तुला काय हवे? त्या म्हाताऱ्याने त्याच्याकडे पाहिलं व म्हणाला, नेमका तू कोण आहेस मला माहिती नाही बाळा, पण मी सकाळचं ऊन खातोय आणि तू तिथे उभा आहेस, त्याच्यामुळे माझ्यावरती सावली पडते आणि मला ते ऊन मिळत नाही. ते माझ्या वाटेचं ऊन मला मिळालं पाहिजे बाळा, तेवढं बाजूला हो. बघा, या गोष्टीवरून तुम्हाला मी एवढंच सांगेल, आम्ही निसर्गवादी आहोत, आम्हाला जास्त कशाच्या अपेक्षा नाहीत, पण जे आमच्या वाटेचं ऊन हवा पाणी आहे तेवढं आम्हाला मिळालं पाहिजे, एवढीच माझी नम्रतेची विनंती आहे. थोडक्यात याच्यावरती मनोज सर पण काहीतरी बोलतील.
पाश्चात्य देशामध्ये एक हिटलर नावाचा एक राजा होऊन गेला आणि त्या काळामध्ये तो जनतेवरती जबरदस्ती करायचा, आदेश सोडायचा का मी जे बोलणार त्याच पद्धतीने या राज्यामध्ये सर्व गोष्टी व्हायला पाहिजेत, मी जे बोलणार तेच खरं, माझ्या विरोधात कोणीही काम करायला नाही पाहिजे. त्याच पद्धतीने वाटायला लागलेलं आहे की हिटलर जो आहे हा जबरदस्ती करायचा लोकांवरती आणि तो त्याचे शब्द, त्याचे आदेश तो जनतेवरती लादायचा. लोकांना न्याय भेटायला पाहिजे, या हिशोबाने प्रत्येकाने काम करायला पाहिजे. नमस्कार.